मध्ये लहान लहान मित्रांमध्ये खेळत नसायचे, कधी कुठल्या मित्रांमध्ये मिसळत नसायचे. असे एखाद्या झाडावरच्या एखाद्या शेंड्यावरती चढून बसायचे, काट्याचा बिस्तरा करून त्याच्यावरती झोपायचे. उड्या मारत असताना अशा उलट्या उड्या मारत कितीतरी अंतर पाठीमागं जायचे. असं विचित्र वागणं होतं मामांचं. हे लहानपण होतं. कुठंतरी समाधीला बसून राहायचे, शांत बसून राहायचे, कुणाशीही बोलत नसायचे, अगदी शांत निवांत बसून राहायचे. आणि शांत बसत असताना ते एकटेच बोलायचे. पूर्वीची माणसं एकटी बोलत नव्हती पूर्वीची बरं का. आताची माणसं एकटी सुद्धा बोलू शकतात. ते रस्त्यावरती जात असताना बघा तुम्ही त्यांच्याकडे, ते एकटेच बडा बडा करत जाऊ शकतात. नीट थांबून बघत जा, कदाचित त्यांच्या कानामध्ये हेडफोन असू शकतो. यंत्राने माणसं लांब नेली, ही शरीराने जवळ आणली, पण मनाने मात्र लांब नेली. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल
मामा एकटेच बोलायचे, पण त्याला कारण होतं. आबा एकटे बोलायचे म्हणजे काय कारण होतं त्याला? त्याला कारण होतं. काय होतं कारण? तर तो जगाचा बाप पंढरीश पांडुरंग परमात्मा माझ्या मामांसमोर बसलेला असायचा आणि मामा त्यांच्या सोबत बोलत बसायचे, पण बघणाऱ्याला फक्त मामाच दिसायचे, देव दिसतच नव्हता. बघणाऱ्याला फक्त मामाच दिसायचे, देव दिसतच नव्हता. आणि मग त्यांना असं वाटायचं की मामा एकटेच बोलतात, म्हणून सगळ्यांनी एक निष्कर्ष काढला. काय निष्कर्ष काढला? सगळ्यांनी मिळून एक निष्कर्ष निष्कर्ष काढला. कोणता निष्कर्ष काढला? की बाळाप्पा येडाय. काय निष्कर्ष काढला? बाळाप्पा येडाय. पण एक गोष्ट सांगू तुम्हाला, या महाराष्ट्रामध्ये येड्या माणसांनीच इतिहास घडवलेला आहे. शहाण्या माणसांनी फक्त त्याचं वाचन केलेलं आहे. येडं म्हणजे असं नाही बरं का, देह वेडं पाहिजे. कसं? देह वेडं पाहिजे. आणि मला सांगा, या महाराष्ट्रामध्ये जे संस्कृतीचं वाटोळं चाललेलं आहे ते शिकलेल्यांनी केलं का अडाण्यांनी केलं?
बूट घालून कोण जेवतंय? आ तुम्हीच सांगा आता. नाही, अडाणी माणसाला कळतं की बाबा चप्पल काढून जेवायला बसलं पाहिजे. ऐक, मी आणखी सांगू का तुम्हाला, आणखी एक सांगू. एखादी गरीबाची एखादी अडाणी बाई असू द्या आणि ती एखाद्या श्रीमंताच्या घरी असं खुरपायला जाऊ द्या, अडाणी बिचारी आहे आणि खुरपत असताना तिच्या लक्षात आलं की मालक आल्यात, रानाचा मालक आल्यात, प्रतिष्ठित माणूस आलाय. ती अडाणी स्त्री लगेच आपल्या डोक्यावरती पदर घेते. आता नका घेऊ, घेते की नाही? मी स्पष्टपणे बोलू का, जाहीरपणे बोलू का? आता वरातीत चौकात ज्या नाचत्यात आहे ते शिकलेले आहेत का अडाणी आहेत? मग संस्कृतीचं वाटोळं कुणी केलं? जे शिक्षण तुम्हाला संस्कृतीपासून दूर नेत असेल त्या शिक्षणाचा आम्ही सदैव धिक्कार करतो. मुलांना एवढंच शिकवा, मुलांना एवढंच शिकवा की त्याने तुम्हाला लायक समजलं पाहिजे. मुलांना एवढं नका शिकवू की त्यांनी तुम्हाला नालायक समजलं पाहिजे. नीट लक्ष देऊन ऐका, नाहीतर मग त्याने आपल्या देवाला आपल्या धर्माला मानलं पाहिजे. नाहीतर मग काय देव काय खरा असतो का, धर्म काय खरा असतो का, तुकाराम महाराज कुठं सदैव वैकुंठाला जातात का? रे भक्तीचं डोळा असावं लागतात त्यासाठी, देवावर विश्वास ठेवण्यासाठी हे भक्तीचे डोळे लावावे लागतात. कातड्यांच्या डोळ्यांनी देव कधी दिसत नाही, लक्षात घ्या. आणि म्हणून माझे मामा अडाणी होते, काही शिकलेले जरी नसले तरी खऱ्या अर्थाने अजूनही मामांचं नाव आहे आणि जोपर्यंत चंद्र सूर्य आहे तोपर्यंत मामाचं नाव राहणार आहे. पण जेव्हा सगळे लोकांनी मामांना येड्यात काढलं, आता त्यांना काय माहित, त्या काळी लोकांना कुठल्याच संताची किंमत समजली नाही, तुकोबारायची किंमत समजली नाही, ज्ञानोबारायांची किंमत समजली नाही, म्हणून तर त्यांच्यावरती अन्याय झाला. बाळूमामाची किंमत त्या काळच्या लोकांना काही काही जणांना समजत नव्हती आणि मग त्यांनी असं ठरवलं की मामा येडे आहेत, त्यांना येड लागलंय. परंतु ज्यावेळेस सगळे लोक त्यांना येडं म्हणायचे ना, त्यावेळेस एक जीव तरमळायचा. कोणाचं? आईचा. आईचा जीव तरमळायचा.
म्हणून मी तुम्हाला सांगते, मी सांगून जाईल तुम्हाला, तुम्ही इथं आला पण येत असताना तुम्ही इथं येऊन किती जरी भंडारा लावला, किती जरी मामा मामा करून ओरडला आणि तुम्ही घरी जर आईला व्यवस्थित सांभाळत नसाल तर तुमच्या या भक्तीचा कधीच काहीच फायदा नाही. माझा मामा तुम्हाला कधीच पावायचा नाही. एकदा तरी घरून विचारून येत जाईला, आई तू बरी का? नाही तर इथं यायचं लय भंडारा काय लावायचा, लय भक्त असल्यासारखं नाही, त्याला महत्व नाही. लक्षात घ्या. आणि आज तुम्हाला सांगू, लेकरू चांगलं जरी असलं तरी भरभरून प्रेम करते ना तिला आई असं म्हणतात. आणि लेकरू वाईट जरी असलं तरी भरभरूनच प्रेम करणार ती आई. आज जगामध्ये बहिरी, पांगळी, लंगडी, आंधळी माणसं जिवंत आहेत, त्याला फक्त आणि फक्त एकच कारण आहे, त्यांना आई आहे म्हणून ते जिवंत आहेत. त्यांना जर आई नसती ना तर ही माणसं जगूच शकली नसती महाराज. म्हणून ते एक जीव तळमळायचा, आईला मात्र वाईट वाटायचं. आणि मग आता सुंदराबाईंनी मायाप्पांना सांगितलं की पोराला कुठंतरी कामाला लावलं पाहिजे. आणि म्हणून तुम्हाला माहिती, गावातल्या चंदुलाल शेटजीकडे बाळूमामांना कामाला चाकरीला ठेवलं. मामा गेले. आता त्या ठिकाणी काय काम असायचं मामांना? गुरांना चारायला न्यायचं, शेतातून घरी आणायचं, त्यांच्या धारा काढायच्या. त्यांना एक अशी थाळी दिली होती जेवणासाठी. मग ते थाळी काय करायचे, ते त्याच्यामध्ये जेवण करायचे आणि ते धुवून ते स्वच्छ एका दिवळीमध्ये पुसून ठेवायचे. एका दिवशी झालं काय, त्या शेटजीच्या आईला पहाटे उठली असताना त्या थाळीतून प्रकाश किरण बाहेर येत असताना दिसले आणि त्या थाळीमध्ये तिला बस्तीचं दर्शन. तिने ओळखलं ही थाळी काय सामान्य नाही. ती थाळी तिने घेतली आणि देवघरामध्ये ठेवली. दुसऱ्या दिवशी मामांनी बघितलं थाळी आहे का, थाळी दिसत नाही. दुसरीच थाळी आणून मांडली. मामांनी लगेच ओळखलं. संत हे किती एकनिष्ठ असतात याच्यावरून तुम्हाला कळलं असेल. मामांनी सांगितलं ही थाळी माझी नाही. अरे तुला दुसरी थाळी आणून, नाही ही थाळी नाही, मला माझीच पाहिजे, ही थाळी मला नकोय. आणि मग पटलं नाही, निघून गेले, काम सोडलं आणि घरी आले. तर घरी आल्यानंतर सगळे म्हणायला लागले की मामांना भूत लागलं. काय म्हणायला लागले? कुणाला? मामांना. आणि मामांच्या समोर असे बरेच देवऋषी यायला लागले. कुणाच्या समोर?
मामाच्या समोर. मी तुम्हाला साधं सरळ तुम्हाला सांगू, अगदी सरळ नजरेने जर बघितलं तर या जगातल्या सगळ्यात मोठ्या देवऋषाचं नाव आहे संत बाळूमामा. काय नाव आहे? संत बाळूमामा. देवऋषी यायला लागले. तुम्ही मामांच्या दरबारामध्ये रडत या, मामाला भक्तिभावाने शरण जा, तुम्ही जाताना हसतच जाणार, एवढी ताकद मामांच्या भक्तीमध्ये. म्हणून इथं येताना मी नेहमी सांगत असते की जिथं चपला काढताना तिथंच फुगेरी काढली पाहिजे. मी किती मोठा, मी किती सरपंच, मी किती श्रीमंत, हे काही कामाचं नाही, याला काडीचं महत्व नाही. इथं येताना तुम्ही येताना कसं आलं पाहिजे, मामा मी अनाथ आहे, मी अपराधी आहे, या जगात तुमच्याशिवाय माझं दुसरं कोणीच नाही मामा. जेव्हा तुम्ही असं भक्तिभावाने मामांना शरण जाल ना, त्यावेळेस हा मामा नक्कीच तुम्हाला पावल्याशिवाय राहणार नाही. आणि मग बरेच देवऋषी यायला लागले, पण शेवटी सगळ्यांचा नाईलाज झाला. सगळे येऊन सगळ्यांनी सांगितलं मायाप्पांना आणि सुंदराबाईंना, हे भूत आमच्या आवाक्याच्या बाहेरचं आहे, आमचं काही चालत नाही. आता मला सांगा, पोरग लईच येड्यावानी करायला लागलं बरं का, पोरग लईच येड्यावानी करायला लागलं तर आपण काय करतो त्याचं आ लग्न आहे का नाही? नाही, म्हातारीला लई वाटत होतं की तांदूळ पडल्यावर तरी पोरग सुधरण, पण जे पोरग आई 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 करायचं तेच पोरग दरवाजात आई दिसली तरी आईला म्हणते, आई ती कुठे गेली ग? तांदळाचा प्रभावच खूप प्रचंड असतो नाही का? आणि मग मामांचं लग्न करायचं ठरलं सत्यमा नावाच्या मुलीसोबत. पण मामांनी सांगितलं माझं लग्न करायचं नाही, जर तुम्ही माझं लग्न लावलं तर माझ्याच लग्न मंडपातून काकाचं म्हणा नाही तर चुलत्याचं म्हणा नाही तर सासऱ्याचं म्हणा, नाही तर मेहुण्याचं, माझ्याच मंडपातून प्रेत जाईल. असं म्हटल्यानंतर काही जणांनी ते हसण्यामारी घेतलं, काही जणांना ते असंच वाटलं की काहीतरी. पण खरंच ज्यावेळेस धूमधडाक्यामध्ये लग्न चालू झालं आणि लग्न चालू झाल्यानंतर अचानक त्या लग्न मंडपातून त्या ठिकाणी प्रेत बाहेर आलं.
ते होतं हिराप्पा खिलारांचं. ज्यावेळेस अंतकाळ जवळ आला, मामांना जवळ बोलवलं, मामांचा हात हातात घेतला आणि हिरप्पा खिलारांनी सांगितलं मामांना की तुम्ही बोललात ते खरं झालं, पण इथून पुढं माझं घर दार प्रपंच आणि माझ्या बकऱ्या तुम्हाला सांभाळायच्यात. बघा, एका बाजूने विचार केला तर ज्या वाणीने शाप दिला की माझ्याच मंडपातून तुझं प्रेत निघेल, त्याच वाणीने शब्दही दिला की इथून पुढचं सगळं कर्म मी तुमचं करेन, तुमचं घर दार प्रपंच तुमच्या बकऱ्या मी सांभाळेन, म्हणजे जबाबदारी सुद्धा घेतली. म्हणून संत माईबाप हे कसे आहेत? आई वडिलांसारखे आहेत. आईसारखंही प्रेम करतात आणि वडिलांसारखंही प्रेम करतात. आणि म्हणून महाराज सांगतात, तुम्ही संत माय बाप कृपवंत, तुम्ही संत माय बाप कृपवंत,
तुम्ही संत माय बाप कृपावंत, तुम्ही संत माय बाप कृपावंत,
तुम्ही संत माय बाप कृपवंत, कायमी पतिता कीर्तिवानो. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतिता कीर्तिवान, कायमी पतित, कायमी पतित कीर्तिवान. अवतार तुम्हा धराया कारण, हो अवतार तुम्हा धराया कारण, अवतार तुम्हा
अवतार तुम्हा
हो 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 हो. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतिता कीर्तिवानो. तुम्ही संत माय बाप कृपावंत, कायमी पतिता कीर्तिवानो, कायमी पतित, कायमी पतित कीर्तिवानो.
अवतार तुम्हा धराया करण, ओ अवतार तुम्हा धराया कारण. तुम्ही संत माय बाप कृपावंत. म्हणून जीवनामध्ये ज्यांनी आपल्याला बोटाला धरून देव दाखवला ते संत आहेत. जर संतच नसते तर आपल्याला देव काय हे पण कळालं नसतं, लक्षात घ्या. म्हणून काय सांगू आता संताचे उपकार, मज निरंतर जागविते. मामा नेहमी म्हणायचे की मुखातून कधीतरी राम नामाचं स्मरण करा. मुळे महाराज नेहमी सांगायचे, अरे कधीतरी रामकृष्ण हरी म्हणा. ज्या तोंडात कधी देवाचं नावच येत नाही त्याला तोंड म्हणायचंच कसं? नामाविना मुख सर्पाचे ते बीळ, त्याला तोंड म्हणताच येत नाही ना, ऐ की नाही? ज्याला तोंड आहे तोच देवाचं नाव घेईल ना. आता ज्याला नाहीच काय तोंड, तो कशाला देवाचं नाव घेईल नाही का? भगवान परमात्म्याने आपल्याला हा देह दिला. दिले इंद्रिय हात पाय कान, डोळे मुख बोलाया वचन, जेणे तू जोडसी नारायण, नासे जीवपण भाव रोग, दिले इंद्रिय हात पाय कान, दिले इंद्रिय हात पाय कान. त्यामध्ये जीव दिला, जेणे हा जीव दिला दान, नाही का? म्हणून लक्षात घ्या, भगवान परमात्म्याने हा देह दिला, पण या देहाचं सार्थक माणसाला करता आलं पाहिजे. मामा सांगायचे, मामांनी मुळे महाराजांनी आपल्याला संसाराची आणि परमार्थाची सांगड घालून दिली. बघा, त्यांनी सांगितलं की प्रपंच करत असताना नीतिमत्तेने प्रपंच केला पाहिजे. मामांनी सांगितलं आपल्याला, अरे धन कमवत असताना ते चांगल्या मार्गाने कमवा, संसारामध्ये सुख मिळेल. परमार्थ कसा करायचा हे पण त्यांनी सांगितलं. बाबांनो, नामस्मरण करा, त्या भगवंताला शरण जा. जर त्या भगवंताला शरण नाही गेला, जर भक्ती नाही केली, तर पुन्हा लक्ष चौऱ्याऐंशी योनी आपल्याला फिरावं लागणार आहे. पुन्हा त्या दुःख, त्या यातना आपल्याला भोगाव्या लागणार आहेत. म्हणून हे दुःख आपल्या वाट्याला येऊ नये असं वाटत असेल ना, तर भक्ती केली पाहिजे. मृत्यूलोकामध्ये मृत्यूलोकामध्ये दोन प्रकारचं सुख आहे, एक भोगामध्ये आणि दुसरं त्यागामध्ये. भोगामध्ये आणि त्यागामध्ये. सामान्य जीव कशामध्ये सुख मानतो? भोगामध्ये, आहे की नाही? संसारामध्ये असं काय लागतं? संसारामध्ये फक्त पाच गोष्टी लागतात. किती? पाच गोष्टीच्या वर एक पण गोष्ट लागत नाही. कुठल्या पाच गोष्टी? शरीर, संपत्ती, सत्ता, संतती आणि सोयरे.
यातली एक जरी गोष्ट कमी पडू द्या, माणसाला दुःख मिळाल्याशिवाय राहणार नाही. जर समजा तुमच्याकडे सत्ता आहे, संपत्ती आहे, शरीर आहे, पण जर तुम्हाला सोयरे नसतील तर दुःख भोगावं लागतं. अर्जुन हा सोयरे मरतील म्हणून दुःखी होता, होता की नाही? सगळं होतं पण सोयरे मरतील म्हणून दुःखी. जर समजा तुमच्याकडे सत्ता आहे, साखर कारखान्याचा चेअरमन आहे, पण डायबिटीज झालाय, शरीरच उत्तम नाही, दुःख झाल्याशिवाय राहत नाही. जर समजा तुमच्याकडे शरीर आहे, सत्ता आहे, संपत्ती आहे, पण जर तुम्हाला संतती नसेल तरी पण दुःख आहे. दशरथ राजाचं उदाहरण माहिती आहे तुम्हाला? सगळं काय होतं, काय कमी होतं, इतका ऐश्वर्य संपन्न राजा होता, पण पुत्रहीनस्य मे राज्य सर्व दुःखाय कल्पते. मुलगा नव्हता त्यामुळे दुःखी होता. या जगामध्ये फक्त दोनच जण असे होऊन गेले की त्यांना हे सगळं होतं. कोण दोघे जण? एक भरत आणि दुसरा रावण. एक भरत आणि दुसरा रावण. भरत याला सगळं होतं, पण त्याने सगळ्याचा राज्याचा त्याग केला आणि तो सुखी.